जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला जो हा व्हिडिओ आहे तो खास करून गावाकडच्या विद्यार्थ्यांना, जसं काही जे लोक विदाऊट कोचच्या अंडर प्रॅक्टिस करतायत किंवा मग ज्यांना प्रशिक्षण दिलं जात नाहीये किंवा मग स्वतःची प्रॅक्टिस करताय, त्या सर्व लोकांसाठी आजचा हा व्हिडिओ आहे. गोळाफेक हा पोलीस भरतीमधला सर्वात महत्त्वाचा इव्हेंट मानला जातो. काही काही एक सेंटीमीटरवरून सुद्धा तुमचे 3 मार्क जाऊ शकतात, असं एवढं महत्त्व या इव्हेंटला आहे. तर आजच्या या व्हिडिओ मार्फत मी सर्व विद्यार्थ्यांना अगदी तंत्रशुद्ध किंवा सायंटिफिक वेने गोळा कसा टाकायला हवा हे सर्व आता आपण याच्यात सांगणार आहोत. आतापर्यंत आपण Ashwamedh Career Academy मार्फत 590 लोकांना आजपर्यंत पोलीस दलामध्ये सहभागी केलेला आहे. या 590 लोकांपैकी आजपर्यंत कुठल्याही विद्यार्थ्याला गोळ्यामुळे कुठल्या प्रकारची इंजुरी झालेली नाहीये. जर तुम्हाला विदाऊट एनी इंजुरी म्हणजे एकही दुखापत न करता जर गोळा शिकायचा असेल तर या व्हिडिओचा नक्की तुम्हाला फायदा होईल. धन्यवाद, जय हिंद. Ready, push, perfect. 45 degree. Height कशी द्यायची आहे? 45. चल राईट हँडेड. मुलींमध्ये कोण ये, चल कोणी पण एक. हे परत परत होणार नाहीये, बेसिक गोष्टी आहे, एकदाच शिकून घ्या, कायमचं लक्षात ठेवा. ठेव इथे, प्लेस केला, एल्बो आहे सरळ रेषेत, एल्बो इथे, रिस्ट पण सरळ असा. हा परफेक्ट. गोळ्याचं वजन पूर्ण बॉडीवरती, हातावर 0 वेट आहे. ट्विस्ट आणि पुश, परफेक्ट. पकडायचं नाहीये. मी मला सांगितलं हाताचं काम काय, हाताचं शोल्डरचं फक्त डायरेक्शन देणं, याला पकडण्याचा प्रयत्न करू नका. पुश करायचंय, पुश करून सोडून द्या. आता मी अजून एक उदाहरण देतो, या समोर समोर ये गौरव इथे. <clears throat> आता तुम्हाला गोळा मी सपोज असा टाकला, सपोज आता मला वेट याला पुश करायचंय, बरोबर. मी असा पुश केला, परत ये पाठीमागे, आणि असा पुश केला, कुठलं सोपं आहे सांगा बरं, कुठलं सोपं आहे? कसं? कसं सांगा ना, पटकन सांगा कुठलं सोपं आहे. तुम्ही करून बघा बरं पुश, कोणाला तरी पुश करा. हे बघा मी असं पुश करतोय सरळ हाताने आणि एकदा असं पुश करतोय, काय फरक पडतो बघा पुश करून. जेव्हा तुम्ही इथून सरळ हाताने पुश कराल, फक्त तुमची हाताची ताकद, हे बघा हाताची ताकद लागणार आहे. आणि जेव्हा मी असा पुश करतोय पोटातून ताकद लागते. बघा बरं ट्राय करून, ट्राय करा शेजारच्याला.
मग फक्त हाताची लावणं चांगलं आहे की हाताची आणि पोटाची एकत्र लावणं चांगलं आहे? मग आता आपल्याला मी सांगितलं ना, कुठली पण मुवमेंट फक्त एका मसल मधून कधीच होत नाही, मल्टिपल मसल्स इन्व्हॉल्व असतात मुवमेंट मध्ये. मग आता गोळ्याला सगळ्यात मेजर जो मसल आहे, इकडे लक्ष द्या. आता मेजर मसल आहे जो थाईज आहे, म्हणजे 70% ताकद ही इथून लावायची थाईज मधून, बरोबर? उरले किती? 30, 20% पोटातून आणि फक्त 10% शोल्डर मधून. आणि एक्झॅक्टली मुलं चुका ह्याच करतात की उलट करतात, 70% इथून, 30% इथून, 20% इथून आणि 10% इथून. लक्षात ठेवा, 70% पायाची ताकद आहे, 20% पोटाची ताकद आहे आणि 10% फक्त शोल्डरची ताकद आहे. लक्षात आलं? मुलींनी ट्राय करा कोणीतरी दोन. कोई भी नाही है, चल राईट ही डालो. याच्या पुढे कोणीच जाणार नाही. आता जेवढं शिकवलंय तेवढंच. ही पहिली स्टेप आहे. खांद्या एवढं अंतर, दोन्ही पाय सरळ, खांद्यावर गोळा ठेवलेला, एल्बो शोल्डरच्या सरळ रेषेत आणि पुश, रिस्ट फ्लिक करायचा 45 डिग्री अप. परफेक्ट. याच्या पुढे कोणीच जाणार नाही. क्लिअर? आपल्याकडे 3 सर्कल आहे, 3 ग्रुपमध्ये डिवाइड होऊन जा. मुलींसाठी शेवटचा एक ग्रुप सर्कल ठेवा, बाकीच्या मुलांसाठी 2. सुदर्शन तुमचा एक बाजूला ठेवा, आता इकडे मार्क कर इकडे. चला प्रवीण, तुमचा ग्रुप. मुलांचे 4 ग्रुप आहे टोटल. मुलांचे 4 आहे का 5 आहे? 2 ग्रुप इथे या, प्रवीणचा आणि अजून एक कोणी पण. 2 ग्रुप इकडे जा. हा, समोर एक ग्रुप या. आता आपण या Ashwamedh Career Academyच्या चॅनल मार्फत नवनवीन व्हिडिओज बनवत असतो. गोळा किंवा जे काही पोलीस भरतीचे इतर इव्हेंट्स आहे, हे सायंटिफिक पद्धतीने कसे परफॉर्म केले गेले पाहिजे, जे लोक गावाकडे स्वतः प्रॅक्टिस करतात त्या लोकांसाठी आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ टाकत असतो, अपडेट देत असतो. आपल्या नवीन नवीन व्हिडिओला बघण्यासाठी तुम्ही Ashwamedh Career Academyच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.